भर पावसात सभा हा विषय सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातील लकी फॅक्टर ठरत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शरद पवार यांच्याप्रमाणेच devendra fadanvis यांनी भर पावसात सभा घेतली. सांगली शिराळ्यामध्ये सत्यजित देशमुख यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सभा घेतली. फडणवीस यांचे भाषण सुरू असताना पाऊस पडला. पावसात भिजलो तर सीट जिंकते असे शुभ संकेत असल्याचे फडणवीस म्हणाले. पावसात भिजलो तर उमेदवार जिंकणार ही काळा दगडावरील पांढरी रेष आहे. त्यामुळे शिराळ्यामध्ये सत्यजित देशमुख यांचा विजय निश्चित आहे असे शुभ संकेत आहेत, असंही devendra fadanvis म्हणाले. सांगलीमध्ये sharad पवार पक्षाच्या शिवस्वराज्य यात्रेची सांगता सभा आयोजित करण्यात आली. या सभेला स्वतः sharad पवार उपस्थित होते. इस्लामपूरमधील या सभेत संध्याकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. यामुळे कार्यकर्त्यांची चांगली तारांबळ उडाली. मात्र भर पावसातही कार्यकर्ते खुर्च्या डोक्यावर घेऊन उभे असलेले पाहायला मिळाले. इचलकरंजीत शरद पवारांच्या भाषणावेळी पावसाने जोरदार हजेरी लावली. यावेळी शरद पवार यांनी आपलं भाषण सुरूच ठेवलं. जाहीर सभेचा आणि पावसाचा काहीतरी संबंध आहे. महाराष्ट्रात अनेक वेळा बोलायला उभा राहिलो की पावसाची सुरुवात होत असल्याचं सभेत पवार साहेबांनी म्हटलं. तसेच भिजत सभा झाली की निवडणुकीचा निकाल चांगला लागत असल्याचंही पवार यांनी म्हटलं. उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि sharad पवार या दोघांच्या भाषणात पावसाने हजेरी लावल्याने दोन्ही नेते आपणच जिंकणार याचे संकेत असल्याचं म्हणत आहेत. पण 23 तारखेला जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असणार, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.